मुंबईतील रेल्वे स्थानकं नेहमी गजबजलेली पाहायला मिळतात, पण या गजबजाटात ही स्थानकं अनेक कहाण्यांची साक्षीदार देखील राहत असतात. कहाण्या ज्या प्रत्येकाच्या आयुष्यातील अनमोल क्षणांशी निगडीत असतात. कुणाच्या मिलनाच्या, कुणाच्या विभक्त होण्याच्या, कुणाच्या करिअरच्या, कुणाचा त्रागा तर कधी कुणाच्या सुखाचे क्षण जोडले जातात. म्हणून ही लोकल मुंबईकरांची लाईफलाईन म्हटली जाते. अशा अनेक कहाण्या या लाईफलाईनवरती दररोज जन्म घेत असतात. बोरिवली स्टेशनवर अशाच एका भावनिक कहाणीचा जन्म झाला. पण ही नुसती कहाणी नसून आपल्या सामाजिक जडणघडणीत पूर्वापार चालत आलेल्या ठिसूळ मानसिकतेचा आरसा म्हणून समोर आली आहे. ती म्हणजे पुरुषही रडतात, पण अगदी गपचूप, सर्वांपासून लपून. आजच्या घडीला सोशल मीडियात दररोज लाखो व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण काही व्हिडिओ असे असतात की जे फक्त व्हायरल होत नाहीत तर त्यातील संदेश लोकांच्या मनाला भिडतो, कधी भावूक करतो तर कधी दुःखी. असाच हा व्हिडिओ सोशल मीडियात तुफान व्हायरल होतोय, ज्यात कोणताही संवाद नाहीये, कोणताही ड्रामा नाही, ना कोणतं बॉलिवूड टिपिकल निब्बा निब्बी म्युझिक. फक्त एक पुरुष आहे जो स्टेशनवरच्या गर्दीत हरवला नव्हता, तर तो स्वतःमध्येच हरवला होता. दररोजच्या धकाधकीच्या आव्हानांचा सामना करत नव्हता, तर त्याच्या मनातील दुःख नावाच्या सर्वात मोठ्या आव्हानाचा सामना करत होता आणि रडत होता, अगदी गपचूप, खूप गपचूप. पण या त्याच्या रडण्यात एक मोठा हुंदका होता, जो फक्त त्याच्या मनाला ऐकू येत होता, आजूबाजूच्या गर्दीला नाही. पण त्याचा हाच हुंदका आज लाखो लोकांपर्यंत पोहोचला, ज्यांना त्या हुंदक्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसत होतं, अशांच्या मनाला भिडला. हे संपूर्ण प्रकरण काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहत आहात लोकमत मुंबई. खरं तर अशी पूर्वापार चालत आलेली मानसिकता आहे की पुरुष सर्वांसमोर रडत नाहीत, त्यांना असं समाजासमोर कोसळलेलं चालत नाही. पण एखादा पुरुष कधी हुंदके देऊन रडताना तुम्हाला दिसला तर समजून जा, तो आयुष्याच्या अतिशय कठीण काळातून जातोय. लहानपणापासूनच परिस्थिती आणि समाज एखाद्या पुरुषाच्या बाबतीत कळत नकळत असंच वातावरण निर्माण करत असते की तो कठोर बनला पाहिजे. लहानपणी एखादा मुलगा जेव्हा रडतो तेव्हा त्याला म्हटलं जातं, अरे तू मुलगा आहेस आणि रडतोस काय, रडू नकोस, गप्प बस. त्यामुळे एक पुरुष लहानपणापासूनच आपलं दुःख, रडणं आणि आसवं लपवणं आपोआपच अतिशय चांगल्या पद्धतीने शिकतो. पण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की एक मर्द को भी दर्द होता है. पुरुषही रडतो, पण तो आपले अश्रू जगासमोर येणं चुकीचं समजतो, कारण त्याला कठोर व्हायचं असतं, सर्व आव्हानांशी न रडता सामोरं जायचं असतं. याच भावनांना एका सोशल मीडिया युजरनं अतिशय उत्तमरित्या मांडलं. तिलक दुबे नावाच्या इंस्टाग्राम युजरनं आपल्या हँडलवरती एका तरुणाचा बोरिवली रेल्वे स्टेशनवरती रडतानाचा व्हिडिओ पोस्ट केला, जो सर्वांपासून तोंड लपवून एकटाच हुंदके दाबत रडत होता.
ज्यात त्यांनी सांगितलंय तो तरुण बोरिवली स्टेशनवर एकटाच बसला होता आणि ट्रेनची वाट पाहत होता. तो अतिशय दुःखी आणि काळजीत वाटत होता. मान खाली झुकलेली, कुणी पाहू नये म्हणून एका हातानं चेहरा लपवत तो फक्त आणि फक्त रडत होता. तिलक यानं व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये संपूर्ण कहाणी सांगितली, जी लाखो लोकांच्या मनाला भिडली. रेल्वे स्थानकावर असं तोंड लपवून शांतपणे रडणं जे लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी नव्हतं, फक्त दुःखापासून मोकळीक मागत होतं. त्यामुळे तिलक यांनी या तरुणाचं दुःख खरंय हे ओळखलं आणि त्याच्या जवळ गेले. तू बरा आहेस ना असं विचारलं. त्या तरुणानं जास्त काहीच म्हटलं नाही, फक्त म्हटलं काहीतरी आठवलं, पण तुम्ही विचारपूस केली त्यासाठी thanks. त्यानंतर तो पुन्हा गप्प झाला. रिकाम्या रुळांवरती एक टक पाहत बसला, जसं कुणीतरी एखाद्याची अतिशय मनापासून वाट पाहत बसावं, पण त्याला कल्पना असावी की ट्रॅकवरून तर अपेक्षित ट्रेन कधीच येणार नाहीये. कदाचित ती ट्रेन असावी एखादं हरवलेलं नातं किंवा मग स्वतःचं खरं रूप. तिलक यांनी पुढे त्याला काहीच विचारलं नाही, का माहीत नाही, पण तिलकही ते ज्या ठिकाणाहून बसले होते त्याच ठिकाणी सगळं पाहत बसले आणि त्यांनाही जाणीव झाली, मर्द को भी दर्द होता है. पुरुषही रडतात, तेही एकट्यात. ते कमजोर असतात म्हणून नाही, तर एकटेपणाच वेदनेची भाषा असते. तिलक यांनी देवाकडे प्रार्थना केली, या तरुणाला जगातील सर्वात मोठं सुख मिळू देत. सोशल मीडियात ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर लाखो युजर्सनं पोस्ट पाहिली, कमेंट्सचा पाऊस पडला. तिलक यांनी पुढाकार घेऊन तरुणाची केलेली विचारपूस याचं सर्वांनी कौतुक केलं. एकानं म्हटलं, तिलकजी आपण ही गोष्ट इतक्या छानपणे मांडलीत, एका पुरुषाची भावनिक बाजू सर्वांसमोर मांडलीत, त्याची विचारपूस केली. तुम्हाला, या तरुणाला आणि प्रत्येक गरजू पुरुषाला खूप खूप आशीर्वाद. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं, तुम्ही वेळ काढून त्याची विचारपूस केलीत यासाठी खूप धन्यवाद. आपुलकीनं केलेली विचारपूस खूप कामी येते. किमान त्याला योग्य वेळी आधार दिलात, ज्यानं त्याला नक्कीच चांगलं वाटलं असेल. एकानं म्हटलं की प्रत्येक पुरुष आयुष्यातील अशा कठीण प्रसंगातून जातो, एक जादू की झप्पी खूप मदत करते. आशा आहे की तो तरुण आता ठीक असेल. ही कहाणी फक्त एका रडणाऱ्या पुरुषाची नाहीये, तर ही कहाणी आहे धकाधकीच्या जीवनात आयुष्याचे टास्क पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या प्रत्येक हृदयाची, जे आतल्या आत शांतपणे रडतं, शांतपणे ठीकही होतं, शांतपणे जगत असतं निरंतर. यातून काय सिद्ध होतं तर रडणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, तर ती एक ताकद आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.